महिला कुटुंबाबरोबरच अर्थकारण बनू शकतात हा विश्वास घेऊन भागीरथी महिला संस्थेची स्थापना केली आहे. गेल्या 15 वर्षात संस्थेने हजारो महिलांना स्वावलंबी बनवले आहे, अशी माहिती संस्थेच्या अध्यक्षा अरुंधती महाडिक यांनी पत्रकार परिषदेत दिली. महाडिक म्हणाल्या, महिलांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी 23 जून 2009ला संस्थेची स्थापना केली. 15 वर्षात शेकडो महिलांचे प्रशिक्षण शिबिर घेतले. गुन्हेगारी किंवा अन्य कारणांमुळे तुरुंगात असणाऱ्या महिलांना मुख्य प्रवाहात आणले. उपेक्षितांना मोफत उपचार शिबिरे घेतली आहेत. 6 लाख मुलींना निरोगी आयुष्याबद्दल मार्गदर्शन करून 1,47,000 किशोरवयीन मुलींना मोफत सॅनिटायझर नॅपकिन वाटप केले आहेत. पत्रकार परिषदेला वैष्णवी महाडिक, अंजली महाडिक, पृथ्वीराज महाडिक, शरयू भोसले उपस्थित होत्या.
नमस्कार. भागीरथी महिला संस्थेला 15 वर्ष पूर्ण होत आहेत. आम्ही एक पाऊल पुढं टाकून विविध आणि क्षेत्रात विस्तार करायचा विचार आहे. त्यातलं प्रामुख्याने की डिजिटलायझेशन, कारण का आजकालच्या जगात सोशल मीडियाला खूप प्राधान्य दिलं जातं. त्याच्यामुळं आता आम्ही आमचं स्वतःचं यूट्यूब चॅनल, इंस्टाग्रामवर वेगवेगळ्या योजनांची माहिती, फेसबुकवर आम्ही आहे. तर ह्या सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून भागीरथी महिला संस्थेचा आम्ही विस्तार करत आहोत. आजपर्यंत संस्थेने सगळ्या क्षेत्रात काम केलेलं आहे. महिला आरोग्य आहे, महिला प्रशिक्षण आहे, महिला सुरक्षा आहे, मुलींचं प्रबोधन केलेलं आहे की पुढील आयुष्यात त्यांना कुठलाही त्रास होऊ नये आणि त्यांचं आयुष्य त्यांनी जगत असताना चांगलं शिक्षण, त्यांची सुरक्षा किती महत्त्वाची आहे, अशा सगळ्या गोष्टी आम्ही त्यांना आजपर्यंत दिलेल्या आहेत. संस्थेचं काम खूप मोठं आहे, अनेक उपक्रम आहेत. ते सगळे उपक्रम असेच भविष्यात चालू ठेवण्याच्या दृष्टिकोनातनं आता आमची पुढची पिढी पण ह्या सगळ्या समाजकार्यात सक्रिय आहे, ह्याचा नक्कीच आनंद आहे. आणि त्याच्याबरोबर आता कायदा सुव्यवस्था पण इतकी महत्त्वाची आहे, तर त्याच्यासाठी आम्ही संस्थेच्या माध्यमातनं महिन्यातनं एकदा इथं त्याच्याबद्दल माहितीसुद्धा देऊ इच्छितो. तसं नियोजन झालेलं आहे. आणि गेले 15 वर्षात भागीरथी महिला संस्था, भागीरथी युवती मंच, भागीरथी वाचनालय आणि भागीरथी नागरिक सहकारी पतसंस्था ह्या सगळ्या संस्थेच्या माध्यमातनं आदरणीय खासदार धनंजय महाडिक साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आजपर्यंत काम करत आलेलो आहे आणि भविष्यात पण तुमचं सगळ्यांचं सहकार्य असंच संस्थेला राहून देत एवढीच विनंती.